नमस्कार, मी Nitin. पुन्हा एकदा एक छोटीशी कविता तुमच्यासमोर सादर करण्याचा मी प्रयत्न करतो. आजकाल आपण बघतो, हा सगळा समाज जाती, धर्म, भाषा, प्रांत याच्यामध्ये विखुरला गेलेला आहे आणि प्रत्येकजण एकमेकाच्यावरती शिक्के मारत सुटलेला आहे. त्या शिक्के मारणाऱ्या मित्रांसाठी ही कविता आहे. मला माहीत आहे मित्रा, मला माहीत आहे तुझी अस्वस्थता. मित्रा, मला माहीत आहे तुझी अस्वस्थता, तू कायम बैचैन आहेस माझ्यावर शिक्का मारायला. मित्रा, मला माहीत आहे तुझी अस्वस्थता, तू बैचैन आहेस माझ्यावर शिक्का मारायला. बाजारात आहेत हजारो शिक्के, बाजारात आहेत हजारो शिक्के, काळे पांढरे, रंगी बेरंगी, लाकडी लोखंडी, अगदी सोन्या चांदीचे सुद्धा. इतके शिक्के उपलब्ध असताना सुद्धा तुला माझ्यासाठी नेमका शिक्का सापडत नाही. बाजारात इतके सारे शिक्के उपलब्ध असताना सुद्धा तुला माझ्यासाठी नेमका शिक्का सापडत नाही. याचं कारण साधं आहे, याचं कारण साधं आहे, मी माणूस आहे. याचं कारण साधं आहे, मी माणूस आहे. तुझ्या गावात माणसे राहत नाहीत का? तुझ्या गावात माणसे राहत नाही का? मित्रा, मला तुझी अस्वस्थता लक्षात आलेली आहे. मित्रा, मला तुझी अस्वस्थता लक्षात आलेली आहे.